शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील चौथा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. शेतकऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी पी एम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु आता शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या सतराव्या हप्त्यासोबतच नमोचा चौथा हप्ताही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करायला पाहिजे होता, परंतु असं झालं नाही. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या येणार आहे.